हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण आळूच्या वड्या बनवणार आहोत. एकदम सोपी आणि सरळ पद्धत आहे. तर त्यासाठी आळूची पानं मी जे घेतले आहेत, धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. त्यासाठी हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट लागते तेवढे तुम्ही हिरव्या मिरच्या घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि जिरे हे आपल्याला सर्व वाटून घ्यायचं आहे. बेसन पीठ लागेल त्याकरता, थोडीशी हळद लागेल, तीळ आणि चिंच भिजवलेली आहे. तर चला मग आपण हे सर्व वाटण पहिले वाटून घेऊया. आपण आता मिश्रण करून घेऊयात. बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. मगाशी दाखवल्याप्रमाणे हे सर्व वाटण केलेलं आहे. आता आपण हे सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करूया. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड करायची. त्याच्यामध्ये तीळ घेतले ते आपण, ते तीळ टाका. चवीनुसार मीठ ॲड करा. आणि हे जे चिंच भिजवली होती आपण, त्याचं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. थोडं अशी कुस करून घ्यायची छान चिंच. तुम्हाला किती आंबट वगैरे लागते त्या हिशोबाने तुम्ही टाका. चिंच ह्याच्यासाठी टाकतात की जेणेकरून घशामध्ये असं खवखव वगैरे होऊ नये म्हणून आपल्या. हे जे सर्व मिश्रण आहे थोडं थोडं आपल्याला किती घट्ट पातळ हवंय त्या हिशोबाने तुम्ही मिक्स करा. थोडं थोडं पाणी ॲड करा त्याच्यामध्ये. जास्त पातळ पण नका करू, असं मीडियमच ठेवा. सगळं मिश्रण एकजीव करून घ्या. असं एक चाळण घ्यायची आहे आपल्याला. आपल्याकडे असं भांडं नसलं तरी आपण चाळण जी असते ना आपली गव्हाची वगैरे, ते घेऊ शकतो चाळण. त्याला थोडंसं आतून तेल लावायचं, एक तेलाचा हात फिरवायचा, जेणेकरून आपल्या वड्या ज्या आहेत ते असं चिटकणार नाहीत खाली. असं थोडं सगळीकडे थोडं थोडं तेल लावून घ्या. पाणी ठेवलं आहे उकडायला भांड्यामध्ये आणि हे त्याच्यावर ठेवून द्या. आळूची पानं आपण धुवून घेतली आहेत स्वच्छ. आता हे जे मी मिश्रण केलं होतं आपल्याला ते सर्व त्याच्यावरती लावून घ्यायचे आहेत.
हे अशा प्रकारे याच्यावरती आपल्याला किती लागतं तेवढं मिश्रण ते लावून घ्या. बघू शकता फ्रेंड्स, आपण अशा प्रकारे भांड्यामध्ये ते उकडायला ठेवलेले आहेत. आता वाफेमध्ये ते शिजून जाईल आणि चेक करायचं मध्ये आधी पलटी मारायची त्याला, एक साईड झाली की दुसरी बाजू पण हे करून घ्यायची पलटी मारून. आता मी त्याच्यावर झाकण ठेवून देते. पाहू शकता आपण एक साईड झालेली आहे. आता पलटी मारून घेऊयात आपण. दुसरी बाजू पण त्याची अशी छान हे करून घ्यायची आपल्याला उकडून. बघू शकता आपण दुसरी बाजू पण मी पलटी मारून घेतलेली आहे. म्हणजे एक बाजू जशी झाली तशी दुसरी पण करून घ्यायची आहे. परत झाकण ठेवून द्या. बघू शकता फ्रेंड्स, अशा प्रकारे ह्या उकडून झालेल्या आहेत. तर आपण ह्याला अशा कच्च्या म्हणजे उकडलेल्या पण खाऊ शकता किंवा ह्याला फ्राय पण करू शकता. तर मी ह्याला फ्राय करणार आहे. तर चला मग आपण ह्याचे काप करून घेऊयात आणि फ्राय करूयात.
अशा प्रकारे आपण डीप फ्राय करून घेतलेले आहेत. तर आपल्या गरमागरम आळूच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. तर आपल्याला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine vlogsला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.